पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 5 डिसेंबरला आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. ओदिशात सुरू असलेल्या अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या परिषदेचा आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार समारोप. तेलंगणमधल्या मुलुगू जिल्ह्यातल्या जंगलात झालेल्या चकमकीत 7 नक्षलवादी ठार. बांगलादेशमधल्या अल्पसंख्याक हिंदूंची सुरक्षा आणि शांततेसाठी आज जगभरातल्या इस्कॉन मंदिरात वैश्विक प्रार्थना सभेचं आयोजन. बांगलादेशमध्ये आणखी एका संताला अटक. सय्यद मोदी बॅडमिंटन स्पर्धेत आज अंतिम फेरीत पुरुष एकेरीत लक्ष्य सेन तर महिला एकेरीत PV Sindhu यांच्यासह दुहेरीतल्या सामन्यातल्या कामगिरीकडेही लक्ष. मस्कत इथे सुरू असलेल्या पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत भारताचा सामना आज कोरियाच्या संघाशी. आणि फेंजल चक्रीवादळामुळे उत्तर तामिळनाडू आणि पुद्दुचेरीत जनजीवन विस्कळीत, मदत आणि बचाव कार्य सुरू. नमस्कार.